आहेत, तुम्ही आमचं पाहिलं नाही. आम्ही 40 वर्ष त्या गोपीनाथराव मुंडेच्या सोबत राहून संघर्षमय जीवन घेतलंय. जीवन हरियाणाच्या कमांडोच्या लाट्या खाल्ल्यात हो, त्या लाट्याचे हे वन आहेत अजून हे दिल्लीमध्ये. हे हरियाणाच्या कमांडोच्या मुंडे साहेबावर ज्यावेळेस हल्ला झाला ना, त्यावेळेस हो आज पोटातून येते. एकट्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजाचा फोटो जर घरात बघितला तर माझ्या मुस्लिम बांधवानं त्या घरात यावं आणि काय करावं, आश्रय घ्यावा का? तो काळ वेगळा होता बरं का. आणि आज हे शिवाजी महाराज माझे म्हणणारे दंडुके घेऊन फिरा, बाहेर निघतो, तुम्हाला ह्या जिल्ह्यात अडवितो, त्या जिल्ह्यात आल्यावर तुझं कसं होईल. अरे भाऊ, तुझं गाव कोणतं आहे मला माहित नाही. काय ना,
सासरवाडीत गेले ते राहायला.
सराटी, सराटी तुला आंतरवेली सराटीच्या जर बाहेर निघू द्यायचं नाव हे लक्षात ठेव. आम्ही जर बिघडलाव ना, तुला त्या सराटीच्या बाहेर निघू देणार नाव म्हणा. याची राग आम्ही कोण तो गांजा खस आहे ना, नाव घ्यायच्या लायकीचा जर असला तर मी नाव घेतो का भाऊ? तो नाव घेण्याच्या लायकीचा नाही. दरी निर्माण करतो माणसा माणसात, जाती जातीमध्ये दरी निर्माण करतो.
त्याचे शूटिंग मला पाठवा.
आणि तुम्ही मला म्हणताय त्याचं नाव घ्या.
नाही, घेऊ द्या, घेऊ द्या. आमच्या गावातले आहेत.
मला माहित नाही हो साहेब, तो आम्ही पाहतोय मोबाईलवर.
हो, घ्या. तुमचे तुमचे तुम्ही घ्या ना राव.
माझ्याकडे साधा मोबाईल आहे, माझ्याकडे काही ते तुमचं बोट चालायचा मोबाईल नाही, पण मी दररोज बघतोय त्याला.
आमचे आमचे शूटिंग आम्ही घेतो.
तो जातीवादी आहे, जाती जातीमध्ये भांडण निर्माण करतो. हा? अहो कोणतं पाणी पडतंय आज? एवढी अवस्था या महाराष्ट्रामध्ये. एक माणूस, अरे 40 वर्ष 50 वर्ष गेले ना, 50 वर्ष गेले तरी संघर्षांची आमच्या पोटचा पाठीमागचा पिच्छा सोडित नाही. आणि आज हा एक वर्षामध्ये येऊन जातीच्या नावावर, जातीच्या जीवावर विष पेरायचं आणि जाती जाती तेढ निर्माण करून महाराष्ट्र फुकायचं काम करायले. अगोदर त्याला आवर करा, त्याला अटक करा.
घराच्या घरामध्ये घुसून मारायचं एकदा बोला.
नाही तर उद्या रस्त्यावर ओबीसी समाज उतरल तुला अवस्था बिकट होईल.
घरामध्ये घुसून मारायचं एकदा बोला हो.
मी त्या लेवलला त्या लेवलचं बोलू शकत नाही.
घरामध्ये
माझं वय त्या हिशोबात बोलण्याचं नाही.
ते म्हणले ना,
तो नालायक आहे.
ते म्हणले ना, परभणी जिल्ह्याच्या घराघरी घुसून मारतो ते बोला की.
त्यांना सांगितलं दंडुके घ्या, बीडमध्ये या, औरंगाबाद मध्ये या, उस्मानाबाद मध्ये या, अशा पद्धतीनं.
बाबा काका तुम्ही बोला, त्याच्या लावा तोंडाला आता. एक मिनिट.
आम्ही संयम त्याचे पाईक आहे. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग. आम्ही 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 गाहू पांडुरंग. अशा प्रकारची आमच्या शरीरात, आमच्या तनातनात, आमच्या कणाकणात हे बांधलेलं आहे. आणि हा जरांगे जो आहे हा एक प्रकारचा नासका कांदा आहे. समाजामध्ये विकृती करणाऱ्याचा हा एक देशी माणूस आहे. अहो, आपण दोघ जण भाऊ भाऊ आहेत. आपण भाऊ भावाने कसं राहायचं हे ओबीसी बांधवापासून शिका. ओबीसी बांधव हे एक वंजारी समाज आहे असं कधी समजू नका. ओबीसी मध्ये 18 पगड जातीचा समावेश आहे हे बी तुम्ही विसरू नका. लक्षात असू द्या.